मी काही निघत नाही आजचे दिवस. हा, मला आता माहित झालं, आता तुम्हाला लात मारून काढल्याशिवाय माझ्यापाशी पर्याय नाही. हा थांबा. त्या मी तर डोकं किट केलं या दोघाही नवरा बायकोनं खेडगी आहे ना, तू निघता का नाही? ए ए बाई, ए बाई, काय करायला लागली तू?
धन्यवाद काका, तुमचे लय खूप खूप आभार होते बरं. हा, मी लगेच देतो 8 दिवसात. मी जातो बाबाला घेऊन दवाखान्यात लवकर, अर्जंट लय सिरियस आहे ते.
फक्त चूक एवढीच झाली, तुमच्या नशिबात मी होती आणि त्याच्या नशिबात हे आली. निघा, चाललो बाई चाललो.
अहो समजून घेत जा ना काही गोष्टी. तू कशी पागल आहे हो, तू पागलासारखी काऊन वागतं?
हा ते मला नका सांगू, मी काही समजून घेणार नाही यावेळेस. ते 500-600 रुपयाची साडी मला पाहिजे नाही म्हणजे नाहीच पाहिजे. हा नेहमीच नाटक आहे तुमचं. मला यावेळेस 3000ची साडी लागन म्हणजे लागन, आताच सांगा लागली मी.
त्या बाबाची इथं घातली होती का 3000ची साडी? इथून मोठी सांगा लागली मला 3000ची साडी पाहिजे, 3000ची. हिन 200-300 रुपयाचा ड्रेस घालून नाचे ना पुऱ्या गावात नाही. इथं म्हणा लागली 3000ची साडी पाहिजे. कोणाला दाखवा लागली हो? कोणी मोठ्या लोकांच्या पार्टी गिर्टी चालली का 3000ची साडी घालून आली मोठी इथं सुन बोलायला लावते. 1000 रुपयाची घेतो, देऊ घेऊन देतो तुले, जास्त नाटकं करू नको आता.
नेहमीच आहे ते तुमचं वालं घरानं. किती वर्ष झाले मी आणि तुम्हाला म्हणलं का कधी तेच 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 5,000 रुपये साड्या घेऊन देता? 500-600 तर दूरची गोष्ट आहे, 300-400च्या साड्या दिल्या मला आतापर्यंत घेऊन. हे पाहा ना महागात घातलेली कशी आहे पालो वरती. एक एक डाव तरी तुमची इच्छा झाली का माझ्या बायकोच्या वाढदिवसाले मस्त 3,000ची साडी घेऊन द्यावा म्हणून? आणि मला कुठे फिराले आले मोठे सांगा लागले इथं मला पाहिजे म्हणजे पाहिजे, नाही तर मी आता काही करीन मग. हा काय बाबू देणार तिला घेऊन, काय तिचं मन दुखत लेकराले, आई इच्छा तर घेऊन दे. तुम्ही नका बोलू म्हणतात आमच्या आमना तुमच्या त्यानंच होय सारा धिंगाणा आहे इथं आमच्या घरात नाही. अरे कटकट लावता दिवस रात्र निघाली तरीपासून नुसतं काम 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 काम, आणि काही घेऊन द्यायचं म्हणलं तर काही नाही. हो बाई, पण हे त्यासाठी काय माझ्यासाठी बोलायचं नाही तुम्ही, आता सांगायला लागली मी. हा माझ्या पहिले दिमाग सटकलेला आहे.
होय होय, कोणासोबत बोल लागली माहित आहे का तुले? होय, जरा जबान सांभाळून बोलत जाय. हान्या काय पडे शिल्लक बोल लागली काय? माझ्यासोबत जरा चांगली बोलत जाय तुले. हा सांगा लागलो मी आता, जरा भल्ला झोडीन बाई, नाटकं कमी कर. जास्त शिल्लक बोला लागली पादऱ्या तोंडाची.
मग द्या ना मग मला घेऊन. अरे बाबू म्हणजे इथे काय पाहिजे ते घेऊन दे रे बाबू, लेकराला असं दुखू नको. आणि मी काय म्हणतो ऐकतं का? अरे बाबू त्या बाबाची तब्येत लय खराब आहे, 4-5 दिवस झाले ते ना कसं कसं असं घरच्या गोळ्या घेऊन जमून पाहिलं पण नाही जमा लागले रे बाबू. हा लय ताप आली त्याला, जरासा जातं का दवाखान्यात घेऊन त्याले?
काय बाबाची तब्येत ठीक नाही तुम्हाला आता सांगा लागली? अहो, कशी आहे तू? अजून जास्त गिस्त झाली तर मग अजून बस लागेल बोंबलत. थांब मी पैशाचा बंदोबस्त करून येतो लगेच. हे आपल्या नारायण भाऊले पैसे मागून आणतो मी. काय सुद्धा नाही तू अशी कमाल आहे बाई, लगेच सांगत आहे बरं. असं जास्त झालं तर मग अजून कुठं बोंबलत बसायचं का? हा थांब येतो मी लगेच. या बैताड तोंडीच्या माय लक्ष नाही राहा लागलं माय बापावर, निरा डोकं किट करून सोडते. हे पाहिजे ते पाहिजे हे पाहिजे, काम पराच्या तर भोकावर बोलायला लावते इथं. आई तू काही काळजी नको करू, मी लगेच पैसे घेऊन येतो, मग बाबाला दवाखान्यात घेऊन जाऊ आपण. हा
हो माझा लवकर बाबा घेऊन जाऊ आपण दवाखान्यात.
आणि तू लक्ष ठेव जा बाबावर, आता सांगा लागलो मी तुला, सांगून जा लागलो काय. आणि देतो मी तुला साडी घेऊन, टेन्शन काही घेऊ नको. आणि घरात शांतता ठेवत जाय जराशी, कायच्यासाठी कलकल नको लावत जाऊ. चला येतो.
झालं मनात समाधान, टाकला आधी तेल, लय बरं वाटते का मग खेडचे हो. बुडा बुडी नुसता नाकात दम करून ठेवला मायाला. ओ बाई, पण मी आता काय बोलली बरं सांग बरं. तुझ्या जिकडून बोलली आणि तुझ्यासाठी बोलली. घेऊन दे म्हणलं लेकराला साडी, कधी घेऊन देत नाही तर. असं काय घेऊन दे म्हणलं? मला माहित आहे ना तुम्ही कशा बोलतात. हा, तुमच्या दोघा पाहिजे म्हणलं, माया नवरा मायासाठी काहीच करत नाही म्हणलं, फुटका मनी करून दिला नाही, नुसता तुमच्यावर उडत राहते मायबाप मायबाप मायबाप. लग्नच काय करून दिलं मग तुम्ही? तुम्ही तुमच्या मान आता तुम्हाला लय दिमाग सटकला माया. लवकर निघा इथून माझ्या डोळ्यासमोर, नाही तर माई आली आता मी तुम्हाला घराच्या बाहेर हाकलूनच देतो. तुम्ही बिलकुल माझ्या घरात पाहिजेच नाही तुम्ही. निघा लवकर. एक काम करा, तुम्ही निघा आता. तर झालं, आता डोक्याच्या वर गेलं ते याच्या आधी तुम्हाला हाकलून देतो घराच्या बाहेर. अहो बाई, पण तू ऐकून तर घे, मी काहीच नाही म्हणणार बाई. ते मला काही सांगू नका आता. आता दिमागाच्या बाहेर गेला, आता मी हानी कान पडीत. तुम्ही तुम्ही लवकर निघा, लवकर निघा. आणि ते बुडकं कुठे आहे? काढ बाहेर. अहो बाई, पण मी काहीच नाही म्हणलं ना, तू डायरेक्ट हात उचलायला तयार झाली सासूवर. अरे त्या माई सारखी आहे ना बाई, तुझ्याच विचार करतो ना, कधी तुला गलत बोलली, काही बोलली का? तुला कामात काही टोचला आम्ही, काही आमच्याकडे काही गलती झाली बा, असं कधीच काही केलं नाही ना. काहून तू आमचा एवढा राग करतो बरं? आज तर तू हद्दच केली बाई, डायरेक्ट हातच उचलतो म्हणतो. तुम्हाला आता मी माणुसकी समजावून सांगा लागली, नाही तर एवढ्या घाण घाण शिवाय देईन ना मी. आणि लढाचे नाटक तर माझ्यासमोर करूच नका. रडणं पडणं बंद करा दोघे खेडगे, इथून निघा लवकर, नाही तर अशी तुडवीन ना मी, अशा घाण घाण शिवाय देईन ना मी. लवकर निघा, तुम्हाला 15 मिनिटाचा टाइम द्यायला लागली मी फक्त. जातोय बाई, तू काय जास्त टेन्शन घेऊ नको. आम्ही बुडे बुडी कुठे राहू, फक्त माझ्या लेकराची काळजी घेतो म्हणजे झालं बाई, एवढंच पाहिजे मला. जाऊ दे ना, एकदा कटकट बरी चालली. काय डोकं म्याड करून सोडते बाई हे बुडगे. लवकर हे याच्या आधी याला हाकलून देतो. चल लवकर येईल बोरी बिस्तर गुंडाया म्हणतो, नाही तर अजून हे याचे ना अजून काही मग मायाला प्लॅन येईल हाकलून द्यायचा फेल होऊन द्या आता. चल येईल लवकर हाकलून देतो हे याच्या आधी.
आई रुकमे, आता लय भारी चाललं बा. आता असं वाट लागलं, मा टाइम आला, मरतो का काय असंच वाटा लागलो.
तसे नका म्हणू. तुम्ही गेल्यावर माय कसं होईल? इथं एकटीच राहील. आपण चांगल्या दवाखान्यात जाऊ. चला चला बरं, आपण चांगल्या दवाखान्यात जाऊ. मावशी हाय पैसे नाही केला बंद बरं, आपण जाऊ हा. चला चला बरं, उठा उठा बरं तुम्ही. तुम्हाला जर काही झालं ना, मी जगू नाही शकणार, आता सांगा लागले मी. चला चला बरं, आपण जाऊ. उठा लवकर, आपण दवाखान्यात जाऊ मस्त चांगल्या आल्या. चला चला, उठा बरं तुम्ही.
<laughs> रुकमे, कधी ना कधी तर मराच लागणार हो आपल्याला. आपण इथं काय राहिले आलो का? तुम्ही काय साठी रडत? चाल चाल मग दवाखान्यात जाऊ.
काय ते निघाच नाही लागले बाई. हे याच्या आधी येले काढणं गरजेचं आहे. काय करायला लागले हो? झालं की नाही? निघता की नाही बाहेर? झालं की नाही बोऱ्या बिस्तर बांधणं? बापा बापा, याच्यात गप्पा गोष्टी सुरू आहे मस्त गुलू गुलू. आ ए बाई, तुला म्हणलं होतं मी लवकर बोऱ्या बिस्तर बांधून निघ घराच्या बाहेर. है तू मस्त गुलू गुलू करायला लागली नवऱ्यासोबत. लाज शरम आहे की नाही काही?
अहो बाई, चाललीच चाललीच होती दवाखान्यात जायसाठी ना. करतो ना, पॅकिंग करतो लगेच, निघतो आता आम्ही. दवाखान्यात जायसाठी नाही म्हणा लागली मी, इथं बोरिया बिस्तर भरून घराच्या बाहेर निघासाठी म्हणा लागले मी. तिकडे दवाखान्यात जा का मरा, मला त्याच्याशी काही घेणं नाही, पण इथून पहिले लवकर निघा, माझ्या घर खाली करा म्हणजे झालं. चला लवकर लवकर निघा लवकर.
काय काय झालं बिंदे? काऊन एवढी काऊन भडकली तू? ए रुक्मे, काय झालं का? घराच्या बाहेर काढायची गोष्टी म्हणजे? हा, मला काही समजा नाही लागलं.
अहो काही नाही हो, तुम्ही तुम्ही काळजी नका करू बरं. ह्याच ती सवयच आहे त्याची बडबड करायची. ते दवाखान्यात जायसाठी लवकर आपल्याला पॅकिंग करा म्हणते आणि जा म्हणते लवकर. बाई, केस खाली पडतो. आई, लई दुखायला लागली, सोड, सोडा बाई. बिंदे, काय करायला लागली तू? जास्त नाटकं करायची नाही तर मी सांगा लागली. 2 मिनिटाचा टाइम आहे, लवकरात लवकर इथून निघा, नाही तर मी आता लात मारून काढतो तुम्हाला घराच्या बाहेर. दोघाले बिन तुम्ही दोघंही माझ्या नजरेसमोर दिसले पाहिजे नाही. आरामशीर, सावकाश सावकाश उठा बरं तुम्ही. ए बाई, तू थांब ना जराशी, चाललो ना आम्ही. काय एवढी गडबड करतो तू? काहून आमच्या मागं लागली हात धुवून? आरामशीर आरामशीर हा.
काय झालं रुक्मे, सांगता का बोलले तू आता? आता माझा जीव लय घाई पडत आहे.
तुम्ही चला, तुम्ही चला बरं जरासं दवाखान्यात चला तुम्ही लवकर, नंतर सांगते मी काय झालं काय नाही. चला पहिले दवाखान्यात चला तुम्ही. तुम्ही काही निघत नाही आजचे दिवस. हा, मला आता माहित झालं, आता तुम्हाला लात मारून काढल्याशिवाय महाबाजी पर्याय नाही. हा या मी तर डोकं किट केलं या दोघाही नवरा बायको ना खेडग्याय ना. तू निघता का नाही? ए ए बाई, ए बाई, काय करायला लागली तू?
काय जादू आहे का पण मजाक नाही लेका, लेका भल्ली जादू आहे लेका तुझ्या हातात लेका रामलाल. अबे मा बायकोपेक्षा सुपर चहा बनवतो ना बे तू. अबे एवढा पचोडा चहा बनवतो ना ते माई बायको, तुला सांगतो ना रे, प्या वाटत नाही रे, पानोळाच नुसता, दुधाचा पत्ता नाही त्याच्यात आणि पत्ती तर बाबू आहेच नाही असं वाटते. अरे बाबा काय सांगू तुले, असं वाटते कधी कधी तू माई बायको असता तर जमलो असतं लेका. काय <laughs> अबे मजाक केली ना बे, काय तोंड बनवा लागला लेका तू रामलाल. पाय ना तोंड पाय, तोंड पाय तुझं. तेच म्हणलं वा पाटील काका काय झालं, माय बी चहा प्यायला यान करा अशी मलेच बायको अशी गोष्ट व्हायची. <laughs> नाही रे नाही, तसं काही नाही. काय मग या तू बिन बायकोचा चहा गोड नाही लागत म्हणून इथं आला का चहा प्याले? खराची बहीण रामलाल बायको अशीच गोष्ट नाही तू बी. अरे नाही नाही पाटील काका, तसं काही नाही, मला जरासं महत्वाचं काम होतं तुमच्या दोघांसोबतही बिन जसं म्हणलं तर मला जरासं. काहून काय झाला, घाबरल्यासारखा दिसायला लागला म्हणजे तू? काय झालं बा मग? हा काय झालं? ते बाबाची तब्येत खराब झाली अचानक, 4-5 दिवस झाले तसे बिमार आहे ते, ताप आली त्याले, त्याला दवाखान्यात न्यायचं होतं पाटील काका रामलाल भाऊ, पण पैसे नाही राजे भाऊ, म्हणून म्हणलं जरासा पैशाचा बंदोबस्त होत असेल तर पहा ना, देतो मी लगेच 8 दिवसाच्या बोलीवर वापस देऊन देतो तुम्हाला लागत तर. कसा बोला लागला राजा मंग्या तू? आ कमाल झाली बा तू आली तर. <coughs> नाराज झाले का पाटील काका? हे हे नाही, असं जबरदस्ती नाही, असं तर द्या बा म्हणत होतो, अर्जंट होतं जरा, बाबाला आली तब्येत ठीक, बाकी तुमची मर्जी. अरे कसाले रामलाल कसा अजूनही अजून तेच बोल लागला. अरे मग या तू का काय दुसरा होय का रे तू? अरे हक्कानं मागणार राजा. सांग किती पैसे पाहिजे तुला, किती पाहिजे? 5,000 द्या ना रामलाल काका असं तर. तू मग या काही काळजी करू नको, काहीच होत नाही रे बुड्याले, तू काय टेन्शन घेता कायच्या गोष्टीसाठी? 5,000 पाहिजे तुले, थांब मी देतो. तू थांब रामलाल, तू थांब, मी देतो. आहे ना माझ्या खिशातच आहे ना रे, मी देतो, थांब. हे घे घे, काय टेन्शन घेऊ नको, मी हाव ना, अजून लागले तर सांगतो मला तू. हा धन्यवाद काका, तुम्ही लोक आहे म्हणून बरं आहे, बाला नाही तर काय करत असतं मायवालं. धन्यवाद काका, तुमचे लय खूप खूप आभार होते. बरं आहे, मी लगेच देतो 8 दिवसात. मी जातो बाबाला घेऊन दवाखान्यात, लवकर, अर्जंट लय सिरियस आहे ते. अरे उपकाराची भाषा नको करू रे तू, अरे तू आपला पोट्टा आहे ना, जा, जा लवकर जाय, लागला तर मग मला फोन करतो, अजून पैसे पाठवतो मी. हा हो काका, लवकर जा तुम्ही. काय लागलं तर बाया पोराच्या माग. अरे मस्त पोरगा आहे रे बटा रामलाल, काय सेवा करते बा माय बापाची. अरे याच्यासारखं पोरग भेटलं म्हणजे नशीब आहे बाबा. काय त्याच्या माय बापाची सेवा करते रे. फक्त बायको जराशी नकचिडी भेटली बस तुझी. अरे लय बम्माच आहे याची बायको. एकदा गेलतो बा याच्या इथं, नेलतं यानं चहा प्याले, दिलं बिना चहाचं हकलून. एवढी बदमाश बाई, अरे म्या नाही पाहिली बा. त्या माय मी चहाहून आठवलं, माझ्या चहा तर थंडा झाला बा रामलाल, गरम करा आता डबल. <laughs> काय तुम्ही पाटील काका, द्या गरम करून द्या डबल. सालं माझ्या लक्षातच नाही राहिले रे. दे दे बरं लवकर गरम करून.
आई.
पाहिजे पाहिजे.
रुक्मे, काऊन मग काऊन अशी कर लागली मला, लात मारली? काय झालं काय मला सांगा.
बाय कोण हो बाई, तू अशी करू लागली बिंदे? हा बिंदे, तो काय कमी केली आम्ही त्यासाठी? हा जे तुम्हाला आम्हाला हे दिवस दाखवा लागले, सासऱ्याला लात मारली तो तुला जराशी वाटली नाही बाई? हा बापाच्या वयात तुया त्याला लात मारली तो आम्ही चाललोच होतो ना, एवढं आक्रमक भूमिका घ्यायची काही गरजच नव्हती तुले. तुला राहत होतो त्या नवऱ्यासोबत एकटं तर सांगायला लागत आम्ही पहिलेच निघून गेलो असतो आम्ही दोघं नवरा बायको. तुमच्या संसारात आम्ही ढवळाढवळ नव्हतो करत ना, आम्हाला आमच्या लेकराची खुशी पाहिजे, पण तू काय केलं बाई तू?
म्हणजे म्हणजे रुक्मे, तुला काय म्हणायचं आहे? भिंदीनं आपल्याला घराच्या बाहेर हाकलून दिलं. अरे बाबा, आता या म्हातारपणी कुठं जाऊ? काय देवा निर्बा मले.
नेणार आहे तुम्हाला एक ना एक दिवस देव, पण देवाची वाट कायले पाहताय? का त्या झाडाला जा, तिथे जाऊन फाशी घ्या आणि मरा पटकन लवकर, म्हणजे माया माणसं एक डाव टेन्शनच चाललं जाते.
म्या पहिलेच म्हणलं होतं मला सासू सासरे पाहिजेच नाही म्हणलं होतं माय बापाले, पण तरी बिन हे खेडगे माया नशिबात आले. पण लग्न झालं तरीपासून पाहा लागले मी, एवढा त्रास तुमचा आला, एवढा त्रास मला, हे कर ते कर ते कर हे कर, चहा दे पाणी दे, नाश्त्याले कर, जेवायला दे. म्हणजे मी का तुमची नोकरानी होय का तुमच्या हमाल्या कराले? इथं मालकीन बनून राहण्यासाठी आली मी, मोलकरीण बनून राहण्यासाठी नाही आली मी. किती दिवस झाले साडी मागा लागली 3000ची, ते अजून नाही नाही देणं झाली मले. काहून तर काहून की तुमच्यावर त्याचा खर्च जास्त, हा तुमच्यावर खर्च करते म्हणून मले काहीच भेटा नाही लागलं इथं. फुटका मनी नाही म्हणलं मागं पा हाय का हे पतली साडी घालून हिंडा लागली मी, पोत्र साडी घालून. आणि तुमच्या त्यानं माया नवऱ्यावर माया नवऱ्याचं माया लक्षच नाही. हा बायकोच्या काही इच्छा अपेक्षा असते ना, त्याच्याकडे दुर्लक्ष नाही, फक्त मायबापाच्या मागे लागला. आणि म्हणून म्हणलं मले आता तुम्ही माया घरात पाहिजे नाही, मला माझी जिंदगी जगा लागेल काय मरढावकर तुमच्याच याच्यावर सगळा खर्च करत राहील, मी काय अशीच राहीन का मग? अहो बाई, पण आम्ही कधी त्रास दिला तुला? दोन टाइमचा स्वयंपाक करतो तर दोघापुरताच करतो तुम्ही, आम्ही काही म्हणलं का? एक भाकर टाकतो आम्ही, ते बी मोठ्या मुश्किल, काऊन की तू आम्हाला स्वयंपाकही करू देत नाही, स्वयंपाक खोलीतही जाऊ देत नाही. लपू लपू एक भाकर टाकतो, दोघं अर्धी अर्धी खातो म्हणलं चटणी भाकर. तू आम्हाला खाऊ घालायला मागं पुढे पाहिजे ना. आजपर्यंत मी माझ्या पोराला सांगितलं नाही म्हणलं, पण त्याला जर सांगितलं ना तुला सांगतो मी, आमच्या आधी तुला घराच्या बाहेर हकलत, पण आम्हाला आमच्या लेकराचा संसार मोडाचा नाही. एक टाइम आम्ही घराच्या बाहेर निघून जाऊ, पण ते सुखाचं राहिलं पाहिजे बस. फक्त माझी एकच अपेक्षा आहे बाई, माझ्या लेकरासोबत चांगली राहील, बाकी मला काही घेणं नाही. तू कशी वाग आमच्यासोबत? तू म्हणतो की त्यावर लक्ष देत नाही, कशावर म्हणतो तू सांग बरं? अहो दोघांवर लक्ष देते, तुझ्यावर देते आमच्यावर देते. त्याचं कर्तव्य जसं तुझ्यासाठी आहे तसं आमच्यासाठी आहे. आमच्या लेकराचं आमच्यासाठी मन दुखते. अहो दोघांच्या लेकरासारखं नाही म्हणलं माझ्या लेकरू माय बापाला त्रास देणार, त्याचं मन दुखते आमच्यासाठी. आज पैसे नव्हते तर ते मागायला गेलं म्हणलं, लोकांसमोर भीक मागा लागते त्याले. आज त्याच्यावर टाइम खराब आहे, पण एक टाइम एनी टाइम असा खराब राहणार नाही माझ्या लेकराचा. नाही पिकलं वावरात एक वर्ष म्हणून आज अशी एक गत झाली, लोकांचं कर्ज काढलं, कर्ज बाजारी झालं लेकरू, पण असं राहणार आहे का एनी टाइम? नाही राहणार आहे. दिवस बदलायला वेळ लागत नाही बाई, प्रत्येक रात्रीनंतर सूर्य उगवतोच आणि प्रत्येक दुःखानंतर एक ना एक दिवस चांगला येतेच म्हणलं सुखाचा. हे तुला कधी समजेल हे काय माहित. तर जाऊ दे, आम्ही चाललो आता. बस तुम्ही सुखाचे राहा म्हणजे झालं. भांडण तुंडण करू नका, त्याच्या मागे काही हात धुवून लागू नको, डोकं किट करू नको, म्याळ झालं ते लेकरू. झालं असं भाषण, निघा लवकर. चला हो.
लोक म्हणते इथचं पाप इथंच भरा लागते, पण मी आता कोणचं पाप केलंच नाही. साधी मुंगी नाही मारली व रुक्मी म्या. अहो मायबापाची एवढी सेवा केली, एवढी सेवा केली म्हणलं, हागलं मुतलं सुद्धा केलं मायबापाचं. लोक म्हणते मायबापाले पोचलं नाही तर आपले लेकरं तसेच वागते. अरे मी आता मायबापाले उल्लीस काडीचं दुःख नाही होऊ दिलं, मग माया वाटायलेच हे काहून? मी आता काहीच पाप केलं नव्हतं व रुक्मे.
अहो, आता तुम्हाला काय सांगू, म्हणते तसं नसते हो. कर्माचे फळ हे भेटतच असते म्हणते, पण कधी कधी न केलेल्या कर्माचे फळ भेटते. आज जे आपल्या वाट्याला आलं ना, हे आपल्या सुनेमुळे आलं. आपल्या लेकरानं थोडी आपल्याला काढलं घराबाहेर. आपल्याला लेकरू तर चांगलंच आहे ना. तुम्ही जसं तुमच्या मायबापाचा सांभाळ केला, तुमचं लेकरूही तसंच सांभाळ करत होतं. त्याची काहीच गलती नव्हती. फक्त चूक एवढीच झाली, तुमच्या नशिबात मी होती आणि त्याच्या नशिबात हे आली. निघा, चाललो बाई चाललो.